आरग तालुका मिरज येथील श्री महादेव मंदिर स्लॅब बांधकामाचा शुभारंभ करताना आमदार डॉक्टर आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते शुभारंभ सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून मिरज तालुक्यातील आरग येथील श्री महादेव मंदिर बांधकाम स्लॅब करण्यासाठी आमदार फंडातून पंधरा लाख व पर्यटन योजनेमधून लाख असे एकूण पंचेचाळीस लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत या कामाचा शुभारंभ माननीय आमदार खाडे यांच्या हस्ते शुक्रवारी सकाळी आरगी येथे करण्यात आला यावेळी सागर वडगावे सर्जेराव खटावे डॉक्टर कोरबू व संबंधित विभागाचे अधिकारी ग्रामपंचायत सदस्य भाजप पदाधिकारी व महिला भगिनी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते